नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला आज ते खोललेलं आहे तांदळाची पिशवी. बराच वेळ गेला माझा, म्हटलं खूप पॅकिंग होतं. खोलले आता. दहा किलोचं आहे म्हणजे हे वापरतो इंडिया गेट, इंडिया गेट वापरतो. आणि छान असतात तांदूळ. खोललेला आहे बरं का आत्ता एवढ्यात पॅक. माझं दहा पाच दहा मिनिट गेले, एकदम वेगळं होतंय काय <laughs> काय होतं आपलं. छान पॅकिंग छान होतं म्हणजे. आणि ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, जादू आहे जादू. बघा, हे आहे आपलं, आपलं हे खातो आम्ही इंडिया गेट. सगळं उलटं दिसतंय. आणि त्याच्यामध्ये फ्री काय तर आहे, ते आपण बघूया काय आहे फ्री. तुम्ही पण कुठले तांदूळ घेता त्याच्यामध्ये भेटणार. ह्या ता म्हणजे ह्या तांदळामध्ये भेटणार इंडिया गेटमध्ये. काय आहे दिसलं नाही तर <laughs> जादू जादू जादू. वाटी इंडिया गेट तांदळामध्ये वाटी फ्री असते. ते लिहिलेलंच आहे, त्या पिशवीवरच लिहिलेलं आहे, बघू शकता. फ्री इन्स्टा स्टील बाउल असं याच्यामध्ये मिळालेले आहे वाटी. आपलं एक वाटी तांदूळ लागतोच आपल्याला, एक किंवा थोडीशी जास्त, त्या मापाचा आहे वाटी ह्याच्यामध्ये. असं ह्याच्यामध्ये आम्हाला फ्री वाटी भेटलेली आहे. मला वाटतं बरेच झालेत, दहा बारा झालेले आहेत <laughs> वाट्या. म्हणजे एक से एक वाट्यांचा सेट तयार झाला. अशा भेटलेल्या आहेत छानपैकी वाट्या प्रत्येक ह्याच्यात दहा किलोच्या पॅकमध्ये भेटतात. म्हणजे आम्ही दहा किलोच आणतो, बघू शकता. दहा किलो तांदूळ, त्याच्यामध्ये ही वाटी फ्री. जाड आहे, मस्त आहे, छान आहे. जास्त कशी तर नाही, चांगली आहे, चांग चांगल्या क्वालिटीची. चला एक झालं खोलून, तांदूळ संपलेले आहेत. पॅक खोलला म्हणजे पिशवी खोलली. आणि आणि इकडे खोलायचं आपल्याला आता. <laughs> तेल पण संपलंय, तेलाचा पॅक, तेल पण खोल संपलेलं आहे. ओ आज उपवास ना, चाललेली आहे तयारी स्वयंपाक करायची. एक मिनिट, खोलताच येईना मला. असं तिरक बरोबर.
खोलूया पॅक. तांदूळ हे पण भरून ठेवायचं, तेल पण भरून ठेवायचं, तेल तांदूळ कसं बोलतात आ इकडं असेल अजून. आज सगळं माल खोलाखोली चालले. अरे बाप रे, किती भरले बघू शकताय, बघू शकता. एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा लिटर आहे. बारा बारा लिटरचा पॅक आहे तेलाचा. बघू शकता. आता तेल पण काढायचं आहे मस्तपैकी. स्टार सोया, स्टार सोया खातो. शेंगदाणे तेलापेक्षा चांगलं असतं. शेंगदाण्याचं जास्त हेवी असतं, जड असतं, त्यामुळं हे तेल खायचं. कोणाचा फोटो आहे? रवीना टंडन, माय फेवरेट. हे खा, हे घेतो आम्ही सोया तेल, स्टार सोया रिफाईंड तेल. चला दोन पॅक घेते आता कॅनमध्ये भरून आणि हे आपलं ठेवते असं मस्तपैकी. तेल खोललं, तांदूळ खोलले, भाज्या भरून ठेवल्या. भाज्या तर इतक्या आणल्या ना भाज्या, आमच्यात खूप भाज्या आणतात. आणि असं जानेवारी फेब्रुवारीमध्येच भेटते की नाही त्याची हरभऱ्याची भाजी, तर आम्हाला आता पण भेटलेली आहे. आणि मला खूप आवडते हरभरा भाजी. हे बघ, हरभऱ्याची भाजी माय फेवरेट मिळालेली आहे. करायची तर उद्या करते हरभऱ्याची भाजी. भरलाय फ्रीज सगळा भरलेला आहे. म्हणजे दिवसभरात भाज्या निवडून ठेवल्या सगळ्या. यात मेथ शापू भाजी आणि पालक भाजी आहे, चाकोत भाजी आहे, काळ्या बिया निवडून ठेवल्या, सगळं निवडून ठेवल्या. भरलेला अक्षरशः फ्रीज भरलेला आहे. चला हरभऱ्याची भाजी भेटली, आवडते मला. आणि आता करायचं आहे मस्तपैकी, उपास आहे त्यामुळे खीर करायची आहे. शेवयाची खीर, वांग आणि फोडणीचा भात, चपाती आणि तळण तळायचं. आज असं आहे मेनू. बघा, फोडणीच्या भातासाठी हे पण काढून ठेवलेलं आहे.
ओला हरा वटाणा म्हणजे मटर, शेंगदाणे आणि थोडेसे हरभरे ते भाजीला भिजवलेले ते. आणि करायचं आहे मस्तपैकी वांगो. आज म्हणजे अशी सोमवारची उपवासाची तयारी चाललेली आहे. आताशी सुरुवात आहे. सगळं करत बसायला किती वेळ लागेल, तो व्हिडिओ मोठं होणार, त्याला एडिटिंग कोण करायचं, म्हणून असं आपलं काढते आपले सहज साधा सुंदर सरळ. चला घेते आवरून. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? माझं झालं तर स्वयंपाकाला लागते मस्तपैकी.